महिमा अष्टविनायकाचा आज आपण पाहतोय लेण्याद्रीचा गिरिजात्मज. लेण्याद्री गणपती हे महाराष्ट्रातील जुन्नरजवळील गिरिजात्मज गणपती मंदिराचे नाव आहे आणि ते अष्टविनायकांपैकी एक आहे. तसेच हे मंदिर एका डोंगरावर कोरलेल्या लेण्यामध्ये आहे. लेण्याद्री बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेले आहेत. लेण्याद्री स्थान हे अष्टविनायकांपैकी एक असून येथे असलेल्या गणपतीचे नाव गिरिजात्मज आहे. त्यातील आठव्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनलेले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केलेले आहे. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हतकेश्वर आणि सुलेमानच्या डोंगररांगांमध्ये असलेल्या अठ्ठावीस लेण्यांपैकी एका लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने त्यांना गणेश लेणी असे म्हणतात. जवळूनच कुकडी नदीसुद्धा वाहते. पार्वतीने ज्या गुहेत तपश्चर्या केली असा समज आहे त्याच गुहेमागे कुणा गणेश भक्ताने गणपतीची ही मूर्ती कोरली. हे देवस्थान लेण्यामध्ये आहे म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले. बेसॉल्ट खडकात अनेक बौद्ध कोरीव शैलगृह सुद्धा कोरलेली आढळतात. महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या प्राचीन बुद्ध लेणींना त्या काळी अतिशय समर्पक अशी नावे देण्यात आली होती. ही नावे डोंगरांची किंवा शहरांची तसेच बौद्ध भिक्खूंच्या संघांची होती. जसे की कन्नगिरी बुद्ध लेणी म्हणजे आत्ताची कान्हेरी, तिरणहू म्हणजे तरी त्रिरश्मी बुद्ध लेणी किंवा किंवा अशा अनेक लेण्या तिथे आढळून येतात. नंतरच्या काळात म्हणजे सतराव्या शतकानंतर महाराष्ट्रातील अनेक बुद्ध लेणींवर अतिक्रमण झाले व काही लेणींचे रूपांतर मंदिरात झाले तर काही अतिक्रमणाच्या प्रचंड विळख्यात अडकल्या गेल्या. मध्ययुगातील सतराव्या शतकामागील भिंतीतील दोन निवासकक्ष एकत्र करून भिंतीत कोरलेल्या गणपतीचा आकार देण्यात आला. तिथे गिरिजात्मज गणपतीची स्थापना करण्यात आली. आख्यायिका सांगते की येथे पूजा केल्या जाणाऱ्या गणेश रूपाला गिरिजात्मज म्हणतात. याचा अर्थ पर्वतावर जन्मलेला आणि त्याचा अर्थ पार्वतीचा पुत्र, गिरिजाचा आत्मज असा देखील होतो. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने या गुहांमध्ये गणपतीला आपला पुत्र म्हणून प्राप्त करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेशाने तिची इच्छा पूर्ण केली आणि याच गुहात गिरिजात्मज म्हणून प्रकट झाला. हे एकमेव मंदिर आहे जिथे बालपणाची गणेशाची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे आज आपण बघितले लेण्याद्रीचा गिरिजात्मज. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ? गणपती बाप्पा मोरया. जय गिरिजात्मज, जय लेण्याद्री.